ये Chino.
Okay, हाय. आज आहे रविवार. रविवार म्हणजे मिसळवार. तर आम्ही चाललो आहे सांगलीतल्या दी फेमस, आमची फेवरेट पाटील मिसळला. So let's go.
Hello, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही विकेंड होता आणि आम्ही मिसळला जायचं ठरवलं. तर आम्ही गेलेलो माझी पर्सनल फेवरेट पाटील मिसळला. मी ही मिसळ दोन तीन वेळा तरी तुम्हाला दाखवून झाली असेल, कारण ती असतेच इतकी टेस्टी ना. तर आम्ही इथे दोन स्पेशल मिसळ घेतलेल्या. तर मिसळीची जी शेव आहे ना इथली, ती मुगाच्या डाळीची असते वाटतं. स्पेशल मिसळमध्ये नागलीचे पापड, एक दही वाटी, एक गुलाबजाम इतकं एक्स्ट्रा मिळतं. आणि बाकी आपल्या रेग्युलर मिसळमध्ये मिसळ पाव, कांदा, निंबू इतकंच मिळतं. आणि इथलं ताक फारच भारी असतं बरं का, एकदम फेसाळ, आम्हाला फार आवडतं. विकेंडला बऱ्यापैकी वेटिंग असते इथे. असो, त्यानंतर आम्ही गेलेलो गिफ्ट शॉपमध्ये, कारण आज होता साजूचा बर्थडे आणि आम्हाला संध्याकाळी जायचं होतं बर्थडेला. तर आम्ही सांगवीत आलेलोच होतो, तर म्हटलं गिफ्ट पण घेऊन घेऊ. मला काहीच कळत नव्हतं काय घेऊ. तिच्याकडे इथे असलेला ऑलमोस्ट टॉईज होते ऑलरेडी, डॉल सेट पण होते, पण मला ते आवडत नव्हते, कारण ते इतके टिकत पण नाही. सो मी ते नाही घेतले. आणि फार विचार करून मी एक गिफ्ट फायनल केलं. पण माझ्यासाठी माझ्यात आणि ह्यांच्यात वाद चालू होते की ते तिच्याकडे असेल ऑलरेडी, रोशनने बघितलं आहे तिच्याकडे आहे ते म्हणून. पण फायनली आम्ही तेच गिफ्ट घेतलं, कारण काही पर्याय नव्हता. आणि इकडे चिनूला म्हणायचे की आपण एरोप्लेन घेऊ, आणि मला सांगत होते की चिनू रडते. अर्थात ते खोटं होतं, नाव चिनूचं होतं, फक्त ॲक्च्युली रोशनलाच हवं होतं ते एरोप्लेन. आणि मी नाही म्हणत होती, कारण चिनू अजून फार लहान आहे आणि तिला काहीच कळायला लागल्यावर ती खेळणी इतक्या मागणार होती, आणि नंतर इतकी खेळणी होऊन जातात ना, ती ठेवायला जागा पण नसते घरात. आणि अर्थात त्यांना ते एरोप्लेन घेऊ नाहीच दिलं मी. आणि मग जे शॉपकीपर दादा होते ते पण बोललेले की एरोप्लेन आपण घरात उडवू नाही शकत, कारण ते रिस्की आहे. मग काय ते कॅन्सलच केलं. आणि फायनली आम्ही टेंट हाऊस घेतलं साजूसाठी. आणि मला वाटतच होतं की ते तिच्याकडे असेल आणि यांना पण वाटत होतं, पण तरी पण आम्ही तेच घेतलं, कारण दुसरा काही पर्याय नव्हता.
ऑलरेडी आम्हाला खूप उशीर झाला आहे. आम्ही निघालो होतो, पण थोडीशी ट्रॅफिक असल्यामुळे आम्ही फायनली पोहोचलोय. पण आता अं, बघू बड्डे झालाय की नाही. मला असं वाटतं की बड्डे होऊन गेलाय. सो साजूच्या बेस्ट फ्रेंडने तिला ग्रीटिंग पण दिलंय. Happy birthday, happy birthday, happy birthday dear Saju, happy birthday to you.
God bless you. May God bless you. Happy birthday, dear Saju. Happy birthday to you. Seven. खात सही फोटो नाही काढत आहे मी.
बहुत ज्यादा खाए ना.
हा, आजीने दिलेली अंगठी दाखव. आ तू पुढच्या महिन्यात आहे आमचं अन्नप्राशन. शीना, ए शीना इकडे बघ.
इकडे बघ, इकडे बघ.
बन्नीकडेच बघते, बन्नी पण बघते ना. बन्नी
हम्म.
इकडे इकडे इकडे.
बन्नी
बनी. अरे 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 अरे.
हो, चल चल चल.
कुठे बघ.
मामा, हे तुमचे ते मित्र आहेत का शाद्याचे?
चालेल.
साजूला एवढे गिफ्ट्स मिळालेले आहेत आणि हे आमचे गिफ्ट आहे, पण ते साजूकडे ऑलरेडी आहे.
काय आहे पण त्याच्यामध्ये?
बघू ना
घे. ये इकडे बनी.
एक मिनिट. साजू, तुला काय वाटतंय, काय असेल?
इकडे काय बघ.
मला टेंट हाऊस वाटतंय.
बरं ठीक आहे, करू पण.
बनी, तू पण उघड. थांब बेटा, थांब
पण ते तर तुझ्याकडे आहे ना.
हा, ते काय
मग आता
माहित नाही काय.
थांब थांब
केवढी तिला हे चालू आहे की ठीक आहे साजू, जाऊ दे, नको एवढं एक्सायटेड होऊ.
थांब थांब बेटा, थांब. हो,
टेंट हाऊस
हम्म
छान आहे ना, पण वेगळं आहे. थीम काय आहे बघ त्याची, वाच.
Desert safari tent.
हम्म open कर ना पूर्ण.
Wow, डेझर्ट safari tent.
मला फोटो पाठवा ओपन करून.
आहे ना.
आहे तिच्याकडे.
मी म्हटलं तुला, मला वाटतं. थांब थांब थांब.
थोडासा डाऊट होताच की असेल असं. Thank you.
Mamma, tent house.
अरे
मज्जा आहे आता साधूची. डबल डबल डबल.
अरे मला असं वाटतं हे म्हणे आहे आहे आहे.
दोन आहे ना, दोन आहे ना, एक भाऊचं एक माझं.
हा, मी हाच विचार केला होता म्हणून मी आणलंय.
थांब बेटा, थांब थांब.
भाऊला कोणता देशील साजू?
भाऊला मी माझं जुनं.
हे दे.
नाही.
हे भाऊला तुझ्याकडे आहे ना तुझं आधीच?
नाही, ते पूर्ण भाऊ.
हे पकड हातात. हे कागद तिकडे ठेव माझ्या हातातला.
त्याच्या
हम्म, वाव, छान आहे रे. दुबईवाला दिसतोय तो तर.
हा हा बेबी.
जीजू परत एकदा.
इकडे बघ, इकडे बघ.
भाऊ बाय बाय बाय. ती बघा पडली, बघा
हळू.
पडली बघा. चला आता बाय, आता तरी घरी या बर का. चलो बाय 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 साजू.
बाय.
भाऊ ये बाय बाय. हो तुला पण यायचं, तुला पण यायचं खाली. चलो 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 बाय बाय. कोकणे चौकात पोहोचलो आणि मी यांना म्हटलं जरा गाडी थांबवा, कारण मला जरा टी शर्ट वगैरे बघायचे आहेत. अनायसे इथे आलेलोच आहे, तर मी विचार केला की आपण हे सगळं घेऊनच घेऊ, कारण मला नंतर टाईम नाही मिळत आणि चिनूमुळे तर मला विकेंडला पण पाऊस वगैरे असतो तर मला बाहेर नाही निघता येत बिलकुल. तर मग मी इकडे गेली आणि हे इकडे उभे होते चिनूला घेऊन, कारण चिनू झोपली होती तोवर म्हटलं फटाफट कपडे घेऊन घेऊ. तर इथे ह्या शॉपमध्ये मी गेली तर सगळे टी शर्ट आहेत ना असे ओव्हर साईजच असतात. मला इतके ओव्हर साईज टी शर्ट आवडत नाही, कारण ऑलरेडी मग मी थोडीशी गुबलू गुबलू दिसते. आणि मग मला ह्या ट्राउझर्स आवडल्या, म्हणजेच पॅन्ट्स आवडल्या घरात घालण्यासाठी. तर खूपच छान होती क्वालिटी वगैरे, म्हणजे अशा जड जड होत्या, लवकर सुकणार आणि पावसाळ्यात अशा होत्या, पण खूप छान वाटतात म्हणून मी ही एक पर्पलवाली घेतली. त्यात तीनच कलर होते आणि दोन कलर तर ऑलमोस्ट सिमिलर होते आणि बाकीचे दोन कलर माझ्याकडे ऑलरेडी होते म्हणून मी ते नाही घेतले आणि हा कलर घेतला. आणि हिची रेंज होती साडेतीनशे I think, तर मी तीनशे वगैरे केली होती, साडेतीनशे का चारशे म्हणत होते आणि मी बऱ्यापैकी बार्गेनिंग केलं होतं आणि त्यांनी मला कमी करून दिलं होतं. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. ओके.